Hello, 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 hello. Hello, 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 hello.
Hello, SG sport आयोजित न्याहाळी चषक आदिवासी टेनिस क्रिकेटचे या असोसिएशनच्या मान्यनुसार गुरुवार दिनांक 4/12/2025 रोजी आणि शुक्रवार दिनांक 5/12/2025 आणि शनिवार दिवस स्वीकारल्या जातील. पहिली टीम असेल श्री गणेश नयवाडी, दुसरी टीम असेल जय हनुमान वाघाचीवाडी आणि तिसरी टीम असेल बांगरवाडी, चौथी टीम असेल गावदेवी बोरवाडी, पाचवी टीम असेल मोवाडी ग आणि सहावी टीम असेल यूज परशुराम ब्राह्मणगाव आणि सातवी टीम असेल आरोही 11 वाघाचीवाडी, आठवी टीम असेल NK boys Khamghar, नववी टीम असेल आई भवानी कोचरे, दहावी टीम असेल जय भवानी आनंदपूर, 11वी टीम असेल सारा पायरवाडी, 12वी टीम असेल जागीर दसेवाडी आणि 13वी टीम असेल अण्णा 11 मोरोशी, 14वी टीम असेल बाबू 11 कुंभाले, 15वी टीम असेल साहिल 11 शिळंदवाडी आणि 16वी टीम असेल श्री गणेश पेजवाडी, 17वी टीम असेल फांगोळ गव्हाण, 18वी टीम असेल ओम साई कामतपाडा, 19वी टीम असेल पानशेत आणि 20वी टीम असेल दारकिंडी, 21वी टीम असेल आलेचवाडी, 22वी टीम असेल सारा पारदवाडी आणि 23वी टीम असेल रॉयल चॅलेंज लांबाचीवाडी आणि 23वी टीम असेल रॉयल चॅलेंज लांबाचीवाडी, 24वी टीम असेल निरगुडपाडा ब, 25वी टीम असेल शिवप्रेमी खुटरवाडी, 26वी टीम असेल संघर्ष बॉईज खपाचीवाडी आणि 27वी टीम असेल साखरे, 28वी टीम असेल बागवाडी ब, 29वी टीम असेल गोरेगाव आणि 30वी टीम असेल कुटारवाडी कुटल आणि 31वी टीम असेल राया ठाकर रामपूर आणि 32वी टीम असेल SG sport न्याहाडी. या 32 संघाने इथे सहभाग घेतल्यामुळे त्यांचे सहर्ष स्वागत करत आहोत. आणि या 32 संघांचे 20 दिनांक 11/2025 दिवशी या लॉस पाडण्याचा कार्यक्रम होत आहे आणि ते लॉस पाडण्याचा कार्यक्रम होईल आणि ते उपस्थित असलेले दत्तात्रय खाकर सदस्य या आदिवासी पारधी असेल, सार्थक शेंडे असेल, रुपेश कडाळे आणि रोहित ठाकरे असेल आणि कुणाला पारधी असेल, प्रमोद वाघ असेल, अखिलेश मेंगाळ आणि गणपत वाघ असेल यांच्या हाताने इथेशी लॉसचा कार्यक्रम होत आहे. या 32 संघांचे लॉसचे कार्यक्रम आता केले जातील आणि प्रत्येक दोन चिट्ट्या उचलल्या जातील. या 32 संघामध्ये पहिला दिवस असेल, पहिल्या दिवसामधला पहिली चिठ्ठी उचलली जाईल दोन संघांची. पहिला सामना असेल पहिला आणि त्यांच्या जोडीला असेल खपाचीवाडी, संघर्ष बॉईज खपाचीवाडी. पहिला सामना असेल हा पहिल्या दिवसामधला संघर्ष बॉईज खपाचीवाडी अण्णा विनय मोरोशी. चला दुसरी चिठ्ठी उचलायची आहे राज खाकर. पहिल्या दिवसामधला दुसरा सामना असेल दोन चिठ्ठे घ्यायचे. तिसरा सामन्यासाठी चिठ्ठी उचलायची हर्षद ठाकरे यांनी. ओम साई कामतपाडा तिसरी मॅच असेल. दिवस असेल. दुसऱ्या दिवसामध्ये लॉस उडवले जातील आणि पहिली मॅच असेल. पहिल्या मॅच मधला पहिल्या दोन चिठ्ठ्या उचलायच्या अशोक कवटे यांनी. भागवाडी दुसऱ्या दिवसामधला पहिला सामना भांगवाडी आणि श्री गणेशा पेजवाडी. दुसऱ्या दिवसामधला पहिलीच मॅच असेल आणि यानंतरच दोन चिठ्ठ्या उचलल्या हर्षद पारधी. ही दुसरी मॅच आहे दुसऱ्या दिवसामधला. दुसरी मॅच असेल पांगुळ गावात. दुसऱ्या दिवसामध्ये दुसरी मॅच सहारा पायरवाडी. दुसऱ्या दिवसामध्ये दुसरी मॅच आणि तिसऱ्या मॅच साठी दोन चिठ्ठ्या उचलल्या सार्थक शेंडे. तिसरी मॅच असेल
जहागीरदार सेवाडे.
जागीर दसरेवाडी.
त्यांची
यांची स्पोर्ट न्याहाडी. यानंतरचा दोन चिठ्ठ्या उचलायच्या रुपेश कडाळे याने. ग्रीन आर्मी बांगरवाडी आरोही वाघाची वाडी. यानंतरच्या दोन चिठ्ठ्या उचलायच्या आहेत रोहित ठाकर. निरगुडपाडा ब.
आणि जय भवानी आनंदपूर. ही तिसऱ्या दिवसातली पहिली मॅच असेल जय भवानी आनंदपूर आणि निरगुडपाडा ब. आणि यानंतरच्या दोन चिठ्ठ्या उचलायच्या कुणाल पारधी यांनी. शिवप्रेमी कुटारवाडी. दुसरी मॅच असेल जय गावदेवी बोरवाडी, जय गावदेव बोरवाडी. यानंतरच्या दोन चिठ्ठ्या उचलायच्या आहेत. दत्तात्रय ठाकर दोन चिठ्ठ्या उचलायच्या आहेत. यानंतर श्री गणेश नैवाडी आणि त्याच्या साथीला असणार रॉयल चॅलेंजर लांबाचीवाडी. आणि यानंतरच्या दोन चिठ्ठ्या उचलल्याच्या जगन पारधी यांनी. Sai 11 Shilanwadi, MK boys Khamghar. आणि यानंतरच्या दोन चिठ्ठ्या उडवायच्या आहेत, दोन चिठ्ठ्या घ्यायच्या आहेत अशोक कवटे यांनी. चौथ्या दिवसामधला पहिला सामना असेल धारकिंडी जय हनुमान गोरेगाव. आणि यानंतरच्या दोन चिठ्ठ्या उचलायच्या आहेत हर्षद ठाकरे यांनी. कुटल राया ठाकर रामपूर. आणि यानंतरच्या दोन चिठ्ठ्या उचलायच्या राज ठाकर यांनी.
यानंतरचा सामना असेल जय हनुमान वाघाचीवाडी मसा आणि त्याच्या जोडीला असेल आल्याची वाडी. आणि यानंतरच्या दोन चिठ्ठ्या उचलायच्या आहेत रोहित ठाकर यांनी. सहारा पायरवाडी पारदवाडी, सहारा पारदवाडी आणि बाबू इलेव्हन कुंभाले. इथेशी लॉस वाढण्याचा तर कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि टीमाने प्रत्येकाने वेळेवर हजर राहायचं आहे. इथेशी प्रत्येक टीमचे लॉस पाडल्या गेले लाईव्हच्या नुसार प्रत्येकाने टीमवर वेळेवर हजर राहायचं आहे. लॉस संपन्न होतील.
धन्यवाद.